तृतीय पंथी राशीचा खून लग्नासाठी नाही तर पैशांसाठी महामंडलेश्वर डॉक्टर शिवलक्ष्मी आईसाहेब यांनी दिली माहिती माण तालुक्यातील मोटेवाडी येथील राशी उर्फ राहुल घुटुकडे या तृतीय पंथीचा खून समाधान चव्हाण यांनी लग्नासाठी तगादा लावला म्हणून नाही तर पैशाच्या हव्यासापोटी करण्यात आलाय आणि त्याचे प्लॅनिंग दोन महिन्यांपासून करण्यात आले होते अशी माहिती महाराष्ट्र किन्नर आखाड्याचे महामंडलेश्वर डॉक्टर शिवलक्ष्मी आई साहेब यांनी म्हसवड येथील पत्रकार परिषदेत दिली यावेळी किन्नय शोधक सामाजिक संघटनाच्या अध्यक्षा सुमेधान लिमन अपर्णा नवी मुंबईकर राशीचे वडील अजनाथ कुडुकडे वरकुटे म्हसवडचे सरपंच मारुती मोटे उपस्थित होते म्हसवड येथील पत्रकार परिषदेत बोलताना महामंडलेश्वर डॉक्टर शिवलक्ष्मी आईसाहेब म्हणाल्या जय श्री महाकाल मी महामंडलेश्वर डॉक्टर शिवलक्ष्मी संजय जाळे आज किन्न सामाजिक संस्था यांच्या सर्व सहकाऱ्यांसोबत मी दहीवड आणि म्हसवट या दोन्ही ठिकाणी चौकशीसाठी आले होते आणि खूप साऱ्या गोष्टी आणि पुरावे आम्हाला या संदर्भात मिळाले तर आपल्या सर्वांना कल्पना असेलच की मृत राहुल उर्फ राशी हिचा निर्मूणपणे समाधान संवाद व त्याच्या सहकाऱ्यांनी खून केला आणि या संदर्भामध्ये अनेक ठिकाणी अशा पद्धतीने अफवा पसरल्या होत्या की राशीने लग्नाचा तगादा लावला आणि त्यामुळे रागाच्या भरात वैवाहिक असूनही तिचा खून केला परंतु हे सर्व साफ खोटं आहे त्या संदर्भातील सर्व पुरावे म्हसवड पोलीस स्टेशनला आयो विरजदार सर आणि त्यांच्या सहकार्यांना पुरवण्यात आले आहे राहुलची राशी करण्यामागे समाधान चव्हाण याचाच हात होता या संदर्भातही पुरावे म्हसवड पोलीस स्टेशनला जमा केलेले आहेत राशीला समाधान चव्हाण याने तू सेक्सचेंज ऑपरेशन कर मग मी तुझ्याशी लग्न करतो असं अमिष दाखवून तिचं पुण्यामध्ये चेंज ऑपरेशन करवलं तिच्यासोबत पंढरपूर येथे विठ्ठल मंदिरामध्ये लग्न केलं आणि लग्न केल्यानंतर तो तिच्याकडून ती ग्रीन स्कॉट पुणे येथे कामाला होती आणि तिच्याकडून फक्त पैसे लुबाडत होते लाखो रुपयांची लूट झाली त्यानंतर अकस्मित राशीच्या मनात असं आलं की त्याने लग्न करावा मूलवाळ व्हावं म्हणून तिनेच काही पैसे पुरवून त्याचं लग्न होऊ दिलं त्याला मूल व्हावं म्हणून तिने नवस केला त्यासाठीही तिने पैसा पुरवला आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट हे सगळं असूनही तो तिच्याकडून फक्त पैसे घेत गेला आणि ती आता या सगळ्या गोष्टी जाणून बुजून होत आहेत हे कळल्यानंतर त्याला विरोध करण्याचा प्रयत्न करत होती त्याचाच राग धरून समाधानने दोन महिन्यापासून तिला मारण्याचा प्लॅनिंग केलं आणि हा प्लॅन मर्डर आहे हे नि तपासात निष्पन्न झालेला आहे सोबतच त्याने आठ सप्टेंबर रोजी तिला फोन करून दहिवडी इथे बोलवलं तिच्यासोबत जेवण केलं तिच्यासोबत अनैतिक संबंध केले आणि त्यानंतर तिचा तिच्याच साडीने गळा आवळून खून केला दोन साथीदारांसोबत खून करून तिच्या पोटाला तीस ते पस्तीस किलो वजनाचा दगड बांधून तिला त्या तलावात टाकलं गेलं लग� आणि पाच सहा दिवसानंतर जेव्हा बॉडी वर आली तेव्हा हे सगळं माहीत पडलं आणि संपूर्ण ठिकाणी या सगळ्या गोष्टींची माहिती मिळाली परंतु समाधान चव्हाणला जेव्हा अटक केली गेली त्यावेळी त्याने असं सांगितलं की राशीने मला लग्नाचा तगादा लावला होता ला परंतु हे साफ खोटं आहे ऑलरेडी त्यांचं चार वर्षापूर्वी पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात लग्न झालेलं होतं तसे पुरावेही आपण जमा केलेले आहेत दुसरी गोष्ट राशीने कधीही त्याला तू माझ्यासोबत राहा किंवा मी तुझ्यासोबत राहायला घेऊन चल अशा पद्धतीने तिला बोलली नव्हती हो कारण की राशीने संदर्भात तिच्या अनेक मित्रमैत्रिणींकडे किन्नशा सामाजिक संस्थेच्या सुमेधली आणि इतर समाजातील तिचे जे समाज बांधव आहे यांच्याजवळ याबद्दल वाच्यता केली होती त्याने फक्त पैसे मिळावे जर नाही मिळाले तर ती तुला जिवे मारून टाकत अशा पद्धतीचं जे तिला दम दिला जात होता या भीतीने तिने सर्वांनाही सांगितलं आणि फक्त पैसे मिळत नव्हते किंवा राशी पैसे देण्यासाठी आता विरोध करू लागले म्हणूनच समाधानने तिचा खून केला दुसरी गोष्ट या लग्नाचे पुरावे आर्थिक त्याला जी मदत केली गेली किंवा आर्थिक तिला त्याला जे काही भांडवल पुरवलं गेलं त्याचे पुरावेही आपण जमा केलेले आहेत एकापेक्षा जास्त गुन्हेगारांनी एकत्र येऊन खरं तर हा गुन्हा पार पाडलेला आहे आणि हे प्लॅन मर्डर होतं हे निष्पन्न झालेलं आहे यासाठी म्हसवड पोलीस स्टेशनचे आय बिराजदार सर आणि त्यांच्या टीमने खूप सुंदर पद्धतीने या सगळ्या गोष्टींना दिशा दिली आणि प्रवास आता योग्य दिशेने चालू आहे परंतु समाधानच्या या सगळ्या कृत्याबद्दल सगळीकडे रोष होता आणि राशीने लग्नाचा तगादा लावला किंवा घरी घेऊन जा असं म्हणत जे काही सोशली पसरतं आहे ते सर्व साफ खोटं आहे हे घडून काढण्यासाठी आज आम्ही इथपर्यंत आलो होतो जेव्हा राशीच्या वर्फ राहुलच्या वडिलांना भावांना आम्ही भेटलो त्यांचं म्हणणं होतं की समाधानला यातून जन्मठेपच झाली पाहिजे तर नक्कीच मी आपल्या सर्व सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि पत्रकार बंधवांच्या साक्षीने आज आयुभ विराजदार सरांना भेटल्यानंतर किन्या सामाजिक संस्था अन्याय अत्याचार निर्मूलन समिती महाराष्ट्र निराधार देवदासी संघटना आणि मी स्वतः महामंडलेश्वर डॉक्टर शिवलक्ष्मी आई साहेब या गोष्टीची खात्री देते ये आता ये पुरा की आता एवढे पुरावे मिळालेले आहेत किंवा अशा संदर्भात सगळ्या गोष्टी पोलीस स्टेशनपर्यंत दिल्या गेल्या आहेत आणि आम्ही स्वतः किन्न औषधे सामाजिक संस्थेकडून स्वखर्चाने दोन ट्रान्सजेंडर वकीलही या गोष्टीसाठी अपॉइंट केलेले आहेत समाधान चव्हाणला आता जामीन मिळणार नाही या गोष्टीची खात्री आहे परंतु त्याला जन्मठेप तर होणारच आहे परंतु फसवणूक राशीच्या अंगावरील सगळे सोन्यानाच्या डागिने तिचे दोन तिचा मोबाईल त्यानंतर तिने समाधानला घेऊन दिलेली गाडी हे सगळं आयोग ओ बिरसदार यांनी जमा केलेला आहे आणि ते लवकरच राशीच्या लवकर राहुलच्या घरच्यांनाही ते कोर्टाच्या थ्रू दिलं जाईल आणि यातून राशीला न्याय मिळून ज्या अफवा आहे त्याला विराम लागेल आणि समाधानने फक्त पैशासाठी राशीचा खून केला हे सर्व जनतेपर्यंत पोहोचेल आणि किन्नर समुदायामध्ये याच गोष्टीचा रोष होता की कि मृत्यूनंतरही किन्नरांना जिवंतपणी तर त्रास होतोच पण मृत्यूनंतरही किन्नरांना अशा पद्धतीने बदनामी सहन करावी लागते आम्ही फक्त प्रेमाचे भुकेले आहोत ना की संसाराचे परंतु ज्यावेळी आम्हाला प्रेम मिळतं तेव्हा कुठेतरी साडी नेसून आम्ही जर स्त्री होतो तर आम्ही संसार करण्यासाठी किती परिपूर्ण आहोत हे बऱ्याच किन्नरांनी दाखवून दिला आहे अनेक किन्नर आहेत जे लग्न करून माझ्यासहित अनेक किन्नर की कि जे लग्न करून संसार करतायत परंतु अशा पद्धतीने जर बदनामी होत असेल मृत्यूनंतरही तर ही खूप लाजीवाणी गोष्ट आहे सर्व मान्य महाराष्ट्रातील जनतेने या गोष्टीची खरंच नोंद घेतली पाहिजे की पैशासाठी कि किन्नरांचा वेळोवेळी घात होत गेला वेळोवेळी त्यांना त्रास दिला गेला किन्नरांना सुसाईड करणे फाशी घेणे किंवा जीव देणे या पर्यायांच्या व्यतिरिक्त दुसरे पर्याय उडत नव्हते परंतु ही हद्द पार होऊन समाधान संहारने तिचा खून करण्यापर्यंत मजल मारली आणि ही सगळ्यात लाजीरवाणी गोष्ट आहे आता मला वाटतं की सगळ्या जनतेला हे कळून चुकलं असेल की समाधान आणि राशीचं ऑलरेडी लग्न झालेलं होतं राशीनेच समाधानला लग्न करून नूर व्हावं यासाठी सपोर्ट केला होता फक्त पैशामुळे राशी राहून या तृतीयपंत्याचा खून करण्यात आलेला आहे प्रवास आता हा दिशा योग्य पद्धतीने जाऊन राशीवर जो कलंक लावला जातो आहे तो घरून निघेल आणि माझी कळकळीची विनंती आहे मान तालुक्यातील आणि महाराष्ट्रातील सर्व जनतेला की या सर्व प्रकरणासाठी राशीला जे बदनाम केलं त्यासाठी आम्ही सर्वजण दिलगीर आहोत आणि यापुढे राशीला न्याय मिळेल आणि हॅशटॅग न्याय मिळ मिळावा राशीला या अंतर्गत आम्ही ही मोहीम चालवत आहोत आणि समाधानला फाशीची नाही परंतु जन्मठेपेची शंभर टक्के शिक्षा होऊन तो म्हातारा होईपर्यंत तरी कारागृहाच्या बाहेर येणार नाही याची आम्ही पूर्ण खात्री देतो आणि अशा पद्धतीने तपास होऊन आम्ही करत राहणार आहोत खूप खूप अभिनंदन की आज लोक या सगळ्या गोष्टींना पूर्ण मिळा मिळावा म्हणून आम्हा सर्वांना सहकार्य केलं आणि आयोग बिराजदार यांच्यासाठी समाधानता कुठेतरी या गोष्टीमध्ये गुन्हेगार सिद्ध करण्यासाठी सक्सेसफुल झालो या गोष्टीचा आनंद आहे तुमच्या सर्वांकडून राशीला भाऊ पूर्ण श्रद्धा केली व जे काही राशीचं समाधान इसकावलेलं होतं किंवा लुबाडलेलं होतं ते राशीचे वडील आणि भाऊ यांच्या सुपूर्द लवकरात लवकर कोर्टामार्फत केलं जाईल आणि राशीला न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करा जय श्री आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा धन्यवाद